कितीदा तरी बोलवलं. बार्शीकर कुठं आहेत माझे बार्शीकर? एवढं प्रेम मनोजदादा बार्शीकरांवर करतायत, कारण त्यांनी विश्वासार्थ ठरवलेला आहे. आणि जी जी आव्हानं आम्हाला दिलेली आहेत ती सर्व आव्हानं आम्ही दंड थोपटून पेललेली आहेत. आणि इथून पुढे सुद्धा दादांनी फक्त एक इशारा करायचा. आमची राजधानी आरक्षणाची राजधानी, मराठ्यांची पंढरी, अंतरवाली सराटीतून दादांनी जो आदेश देत आहे तोच आदेश आम्हाला शिरसवंत असेल, तोच आदेश आमच्यासाठी महत्वाचा असेल. सरकार काय सांगताय याच्याशी आमचं देणं घेणं नाही. आमचं सरकार म्हणजे संघर्ष होतं मनोजदादा जरांगे पाटलांचं सरकार. आमचं सरकार एकच आहे, मनोजदादा जरांगे पाटील सरकार. त्यांनी सांगितलं तिथे बसा, तिथेच बसणार. त्यांनी सांगितलं उठून उभा राहा, उठूनच बसणार. त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो, 350-400 वर्षानंतर छत्रपती शिवरायांच्या राजनीतीवर पावलावर पाऊल ठेवून छत्रपती पुन्हा होणे नाही, परंतु छत्रपतींच्या पावलावरती पाऊल टाकणारा आम्हाला नवा राजा मिळालाय. या राजांचं रक्षण करण्याचं काम आमच्या मराठ्यांसहित 18 पगड जात आणि 12 बलुतेदार यांचं आहे. ती शपथ आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आता ह्या दौऱ्यामध्ये जी लोक निघाले आहेत त्यांना शिवमय शुभेच्छा तर आम्ही देतोय. परंतु मी आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो की मुंबईकरांमधले, मुंबई शहरामध्ये राहणारे मराठी बांधव असतील, कोळी बांधव असतील, 18 पगडचे सर्व समाजसेवक असतील, सर्वांनी त्या ठिकाणी स्पष्ट शब्दात सांगितलंय, तुम्ही मुंबईला येताय म्हणजे तुम्ही तुमच्या माहेरला येताय, तुम्ही तुमच्या घरात येताय, तुम्ही तुमच्या राजधानीत येताय, कुणालाही घाबरू नका. असली 56 सरकार उलटून लावण्याची ताकद आमच्यात आहे, परंतु आमचं आणि राजकारणाचं काही देणं घेणं नाही. आमचा लढा हा फक्त आणि फक्त मराठा आरक्षण याच्यासाठी आहे. कुणबी प्रमाणपत्र 50% ओबीसी मधून आहे, याच्या पलीकडे आम्हाला काही माहित नाही. आणि एवढंच परंतु सरकारला जर समजत नसेल, आणि दादा म्हणजे आमचा जीव आहे, मनोज दादा म्हणजे आमचा प्राण आहे, मनोज दादा जरांगे म्हणजे आमचा आत्मा आहे. या जीवाला, ह्या आत्म्याला जरा जरी स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर ह्या सरकारला ना भूतो ना भवित्त भूतव्य या संघटनेला तोंड द्यावं लागेल. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, पुढे या. आवाज येत नाही.
माझी बार्शी तालुक्यातील तमाम मराठा बांधवांना परत एकदा विनंती आहे, घराघरातून आपण सगळ्यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आंदोलनामध्ये मुंबईतील होणाऱ्या 29 ऑगस्टच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी निघायचंय आणि निघालेले आहेत. आज आपण जे बांधव जाणार आहेत ते सगळेजण शिवनेरीवरती जरांगे पाटलांचा जो मुक्काम आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्यासोबत सहभागी होणार आहेत. आज रात्री निघणारे बांधव हे देखील काही शिवनेरी आणि काही जण पुण्यामध्ये पोहोचणार आहेत. तर उद्या सकाळपासून निघणाऱ्या बांधवांनी सकाळी 9च्या आत आपलं गाव सोडायचंय आणि तळेगाव दाभाडे ला जाण्यासाठी आपण इथून कुर्डुवाडी टेंभुर्णी आणि पुणे मार्गे तळेगाव दाभाडे या ठिकाणी आपण जरांगे पाटलांच्या सोबत उद्या संध्याकाळी साधारणपणे 4 ते 5 वाजेपर्यंत एकत्र त्यांच्या ताफ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आज टीव्हीवरती आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आताच आपण जरांगे पाटलांची क्लिप बघितली. जवळपास 7 ते 8 किलोमीटरची रांग दोन्ही बाजूने जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये सध्या दिसते आहे. मला खात्री आहे उद्या जरांगे पाटील आजचा मुक्काम जो शिवनेरी मधला असेल तिथून ती रांग जवळपास 25 ते 30 किलोमीटरची होईल आणि उद्या जरांगे पाटलांच्या सोबत जवळपास 80, 90 ते 100 किलोमीटरच्या रांगा जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये फक्त वाहनाच्या असतील. ही महाराष्ट्रातल्या मराठ्यांची ताकद आहे. निस्वार्थी नेत्याच्या पाठीमागे कसं उभं राहायचं हे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि बहुजन समाजाला माहिती आहे. त्या पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये हा बार्शी तालुक्यातला मराठा समाज जरांगे पाटलांच्या सोबत उभा राहील अशी मला खात्री आहे आणि येताना आरक्षणच घेऊन येईल एवढंच या निमित्तानं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे कुठून पण घुसा, अरे कुठून पण घुसा. धन्यवाद. आता जाताना सगळेजण कोर्टाच्या खालून सरळ उपळाई रोड आणि उपळाई रोडवरून बायपास अशा पद्धतीने जातील.